मस्त झालं.
<laughs> छान झालाय का?
एक नंबर छान झाला.
नमस्कार मंडळी, मी कल्याणी अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर आज देवांशच्या स्कूलमध्ये ना ग्रँड पॅरेंट्स डेचं सेलिब्रेशन आहे आणि आधीपर्यंत आमचं काही नियोजन नव्हतं, म्हणजे त्याचे म्हणजे माझे पप्पा येतील असं आणि हो कार्यक्रम आहे देवांशच्या स्कूलमध्ये असं सांगतोय तो. आणि आधी नियोजन नव्हतं की माझे पप्पा येतील म्हणून, आणि अचानक नियोजन झालं आणि रात्री ते ट्रॅव्हलनी आले. आणि गेल्या वेळेस कसं झालं होतं की त्याने खूप जास्त हट्ट केला होता की माझ्या ॲन्युअल डेला या या, पण कोणाचंच येणं नाही झालं आणि त्याच्यामुळे तो खूप जास्त रडला होता. म्हणून यावेळेस मी त्याला सांगितलंच नाही की असं काहीतरी आहे, पण अचानक ते आले आणि तो खूप जास्त आनंदी झालाय. आता तिकडंच आम्ही निघालोय, तुम्हाला पूर्ण दाखवेन आणि बोलू असंच, स्टे ट्यून, कंटिन्यू करा. तुम्ही बघितलं असेल की स्कूलमध्ये जास्त तर पॅरेंट्सच असतात प्रत्येक सेलिब्रेशनला, पण ग्रँड पॅरेंट्स डेचं सेलिब्रेशन असं जास्त कुणी घेत नाही आणि स्कूलने ते ऑर्गनाईज केलं होतं आणि ही खूप छान गोष्ट होती. तसं आबाचं येणं काही जास्त पॉसिबल नव्हतं कारण त्यांच्या घराचं काम चालू आहे. पण रात्री मी त्यांना 8 वाजता कॉलवर बोलले की जर तुम्ही नाही आलात तर आम्हाला सुद्धा स्कूलमध्ये अलाउड नाही, कारण की इतर कुणाचे आजोबा बघून ना आपल्या मुलांना वाईट वाटतं, त्यामुळे आम्हाला अलाउड नाही आहे. तर ते बोलले की नाही मी येतो एक दिवसासाठी का होईना, आणि रात्री ते ट्रॅव्हल्सने आले. आता आम्ही कार्यक्रमाच्या तिथं जाऊन पोहोचलो होतो, छोटंसं डेकोरेशन होतं, त्यानंतर त्या आजी आजोबांचं ते औक्षणसुद्धा करत होते आणि खूप भारी कार्यक्रम होता. असंच बघत राहा.
मी भानुदास निवृत्ती वारे, बीड जिल्ह्यातून आलेलो आहे. देवांश विकास sanap याचा मी आजोबा आहे.
बाबा बोलले.
तर शिक्षणाचा अर्थ आपल्याला समजलाच नसता. शिक्षणाला कशाचीही बंधने नसतात. अगदी वयाचेही याचाच विचार करून शालेय उपक्रमात सरांनी आजी आजोबांना सहभागी करून घेण्याचा जो या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे, हा खूप मोलाचा आणि अत्यंत स्तुत असा हा उपक्रम आहे.
आणि खरंच या शिक्षिका ज्या आहेत ना, ह्यांचंही खूप अभिनंदन. एवढं म्हणजे त्यांच्या नाकाला शेंबूड येत होता, कोण रडत होता, तरी त्यामधून जाऊन त्यांचं नाक पुसत होत्या. खरंच एवढे कष्ट ह्या मुलांचे घ्यावे लागतात, कारण मी एवढं 10 ते 12 वर्ष मी अनुभवलेला आहे. तर भोर सरांनी खूप खूप कष्ट घेतात, अभिनंदन तुमचंही.
Thank you, कारण सर्वांना बोलायचं आहे.
मुलांसाठी, नातवंडांसाठी हा पर्याय सगळ्या आजी आजोबांनी घेतला पाहिजे की बाहेरचं खाणं बंद, फास्ट फूड बंद, घरी खायचं आणि चांगलं मुलांना आरोग्य द्यायचं, तरच आपले नातवंड खूप मोठे होतील, खूप चांगली प्रगती करतील. हा आपण त्यांना सर्वांनी आज आशीर्वाद देऊया.
सर्वांनी यामध्ये सहभाग घ्यायचा आहे, कारण आपण घरी सुद्धा मुलांना काही खेळ शिकवतो आणि त्या खेळातलाच एक मुलांच्यासाठी आणि आपल्यासाठी आरोग्य दृष्टीनं पाहिलं तर खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणून आपण यामध्ये सहभागी व्हायचं आहे. मी 1, 2, 3 असे 4 असे 4 अंक म्हणणार आहे आणि चारही अंकाला वेगवेगळे आपल्याला त्या ठिकाणी ॲक्शन करायचे आहे. एक म्हणल्यानंतर एकच टाळी वाजवायची, ती टाळी पण अशी पाहिजे की पक्षी बसलेले झाडावरचे सुद्धा उठून गेले पाहिजे, म्हणजे सर्वांना जागा करण्याचा एक हा तो विचार असतो. रेडी? 1. नाही, मला इकडली टाळी आवाज आलाच नाही. सर्वांचा हात वर आला तर उत्तम होईल. 1, 1, एकचं लक्षात आलं. आता 2ला काय करायचंय पहा, 2ला डोक्यावर हात ठेवायचा आहे. 2, बघा टाळी वाजली म्हणजे एकाग्रता कुठं आहे बघा. परत हात खाली घ्या. 2, टाळी अजून वाजतील. आता 3ला काय करायचं आहे बघा, परत पोझिशन या. 3ला 2 टाळ्या वाजवायच्या आहेत. रेडी? 3, 1, 2, परत एकदा 3, 1, 2. आणि 4ला काय करायचं आहे, आपलं स्वतःचं नाव मोठ्यानं पुकारायचं आहे, आहे तिथंच. रेडी? 4, आवाज मोठा पाहिजे. 4, ओके. आता मी कोणताही अंक म्हणा, आता क्रमाने एकदा घेतो आणि ज्यावेळेस मी अंक कोणता सांगतोय त्या अंकाकडे लक्ष द्या आणि त्याप्रमाणे तुम्ही ते कृती करायची आहे. रेडी? 1, 4, नाव आहे. 2, डोक्यावर हात आहे. पहा, आपण एका प्रवाहात वाहत असताना आपली काय गफलत होते. सांगण्याचा उद्देश एकच आहे की यातनं तुमचं मनोरंजन करायचं आहे, शारीरिक हालचाली करायच्या आहेत आणि शरीराला सुद्धा तयार करायचं आहे आणि आपल्या मुलांच्याकडून काही गोष्टी अशा करून घ्यायच्या आहेत.
कुठे आहेत बाबा? भरपूर सारे आजी आजोबा आले होते कार्यक्रमासाठी. त्यानंतर त्यांच्या मनोरंजनासाठी छोटासा गेम घेतला होता आणि त्यानंतर हेल्दी म्हणून थोड्याशा एक्सरसाइजसुद्धा त्यांच्याकडून करून घेतल्या होत्या. त्यांच्यासाठी त्यांनी चहा ठेवला होता. त्यानंतर नाश्तासुद्धा होता, त्याच्यामध्ये इडली होती. त्यानंतर मुलांसाठी सुद्धा छोटासा खाऊ वाटप केला आणि लगेच जे आजी आजोबा आले होते त्यांचा मान सन्मान म्हणून छोटासा आदर सत्कार त्यांच्यासाठी ठेवला होता. आणि हे सुद्धा भारी गोष्ट होती की हे कार्यक्रम असून त्यांचासुद्धा ते सत्कार करत होते. आणि जास्त छान गोष्ट मला ही वाटली ना की ते सत्कार करताना जेव्हा म्हणजे मिस आहेत ना, ज्या सरांची मिसेस आहेत ना, तर त्या त्यांच्या पाया पडत होत्या ना, ही गोष्ट खरंच खूप जास्त मनाला लागली आणि खूप भारी वाटलं. त्यानंतर फोटो सेक्शन चालू झालं.
सगळ्या मिस मिळून फोटो वगैरे काढत होत्या. तेवढ्यातच देवांश आणि त्याच्या आजोबाने सुद्धा सरांसोबत एक छानसा फोटो काढला. आणि खरंच खूप छान स्कूल आहे देवांशची आणि आम्हाला खूप भारी वाटतं की प्रत्येक कार्यक्रम ते छान पद्धतीने पार पाडतात. त्यानंतर वेळ होती कार्यक्रम संपण्याची. कार्यक्रम संपला, आम्ही आणि घरी निघालो. त्यानंतर आता देवांशचं इकडं चालू होतं, बाबाकडूनच सँडल घालून घ्यायचा, असं तो स्वतःचा घालतो, पण आता बाबा आहे म्हणल्यावर लाड पुरवणारच ना. त्यानंतर शनिवार होता, त्याच्यामुळे आम्ही शनी मंदिरामध्ये आणि मारुती मंदिरामध्ये गेलो होतो. आता आम्ही केक घेऊन घरी आलोय. लाडूची इच्छा होती आम्हाला केक खायचा आहे, है का नाही का? छान आहे ना? कोणता खायचा आहे तुला?
मला
चॉकलेट.
येस.
आणि रेड वेल्वेट कोणाचा आहे? माझा.
रेल्वे तुझा आणि कॅडबरी माझी.
हो का? कार्यक्रम खूप छान झाला आणि आत्ता आम्ही घरी आलोय आणि आता केक खातोय. आता जेवायचंय पण आम्हाला, आहे का नाही पिली? कुणाचा फोन आला?
देवा.
कंपनीचा आहे ग. चला आता.
मंदिरात आलो आपण.
आणि रात्री आम्ही ना काय करणार आहे ग बाबासाठी? पुलाव.
फ्लावर.
पुलाव म्हणजे व्हेज बिर्याणी करणार आहे. तर बघू आता तुम्हाला डायरेक्ट व्हेज बिर्याणीची रेसिपीज मी शेअर करेन आज. तर
ओ बैलगाडी.
थांब थांब, इथं ठेवू, इथं याला असं वडायचं, इकडे बघ, याला असं वडायचं, मग ते बैल मनाने पळते.
देवांशकडे एवढ्या साऱ्या गाड्या आहेत ना, सारखे त्याच्या गाड्या घेणं चालू असतं. आता बाबांनी जेव्हा आम्ही दिवाळीला घरी गेलो होतो ना, तेव्हा सुद्धा एवढ्या साऱ्या गाड्या आणल्या होत्या. मी त्या तशाच कपाटामध्ये तिकडं ठेवून आले आणि आत्ता हे दोघं बाहेर निघाले होते, तर हा गाड्या घेईन म्हणून मी त्याला जाऊ दिलं नाही. हे एकटेच फिरण्यासाठी बाहेर गेले आणि ह्या अशा गाड्या घेऊन आले आणि मी त्यांना ओरडत होते, तुम्ही कशाला आणल्या गाड्या, सारखं गाड्या गाड्या. पण ते ऐकणार तेव्हा ना, त्यांचे लाड सारखं चालूच असतं त्याच्यासाठी. आता इकडं मी तुम्हाला दाखवत होते, एवढी सारी माझी मान आणि डोकं दुखत होतं ना खूप जास्त, पण आबाला आवडतो म्हणून मी इकडं पुलाव बनवायला घेतला होता. ते तसं मला बोलत होते की नाही राहू दे, भाकरी भाजी कर साधं साधं आणि मला तेच आवडतं, पण त्यांना माझ्या हातचा पुलाव आवडतो म्हणून मी इकडं बनवायला घेतला होता. आता मी इकडं राईस शिजवून घेतला होता. त्यानंतर कांदा वगैरे तळून घेतला. त्याच कढईमध्ये थोडेसे जिरे तेल टाकलं. त्यानंतर मी थोडासा कढीपत्ता टाकला होता. इकडं लगेच कांदा टाकून घेतला, तो परतून घेतला की त्याच्यामध्ये लगेच टोमॅटो टाकायचा आणि ते सुद्धा परतून घ्यायचं. आता जेवढ्या तुमच्याकडे भाज्या असतील ना तर तेवढ्या तुम्ही भाज्या घ्या. त्याच्यामध्ये थोडासा तळलेला कांदा, दही, मीठ, अद्रक लसूण पेस्ट, थोडीशी मिरचीची पेस्ट, त्यानंतर लाल तिखट आणि जो बिर्याणी मसाला असतो ना तर तो टाकायचा. मॅरिनेट करून ठेवायचा एक 10-15 मिनिटासाठी. जे आपण कांदा टोमॅटो परतून घेतलं होतं कढईमध्ये त्याच्यामध्येच ते टाकून घ्यायचं आणि परतून घ्यायचं. इकडे मी काजू आणि कांदासुद्धा तळून घेतला होता.
त्यानंतर हे झाकण लावून शिजून घ्यायचं, अधूनमधून ते बघत राहायचं. आता मी काय केलं होतं, त्याच कढईमध्ये मी लेअरिंग करणार होते. मी इकडं अर्धी भाजी काढून घेतली होती, त्याच्यावरती एक भाताचा थर दिला, त्याच्यावरती थोडासा तळलेला कांदा, थोडेसे काजू आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. त्यानंतर राहिलेली सगळी भाजी त्याच्यावरती टाकून घेतली आणि त्याच्यावरती राहिलेला सगळा भात त्याच्यामध्ये टाकून घेतला आणि छान होते. मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवते, पण छान होते या पद्धतीने, सोपं आहे ही पद्धत अगदीच. त्यानंतर भात टाकून घेतला, थोडासा कलर होता माझ्याकडे रेड कलर, तोच मी पाण्यामध्ये मिक्स करून थोडासा टाकला. वरून कोथिंबीर, कांदा आणि थोडेसे काजू हे सुद्धा तळलेलं टाकून घेतलं आणि बघू शकता खूप टेम्पटिंग दिसत होतं छान. त्यानंतर इकडं बघू शकता असा भात वगैरे एकदम मस्त त्याला फ्लेवर आला होता. आता डिटेल रेसिपी मी कधीतरी नक्की शेअर करेन, पण आज माझं जरासं आजारी होते त्यामुळे मी थोडक्यात शेअर केलंय.
खा म्हणा.
आणि आमच्या इकडं बैलाला चारायचं चाललंय.
खाकी
हा.
हां, खातेत का पण?
बैल खा.
खातेत का?
खाते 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 खा.
आ? आणि आता आपण बघूया आपला पुलाव कसा झालाय.
खाते तर
ती वाटतंय छान झालाय, पण बघूया आता. लय गडबडीमध्ये केलाय, म्हणजे मूड नव्हता करायचा.
लय खातच नाहीये.
अरे बाबा, ते आता कसं खाते, त्यांना आराम करायची वेळ झाली ना.
हा, खा खा तुम्ही आबा, त्याचं काय, त्याचं सारखं चालूच असतंय. आणि सांगायचं कसं झालंय तर.
मस्त झालं,
खा खा
<laughs> छान झालाय का?
एक नंबर छान झाला.
खाल्लं खाल्लं खाल्लं.
हां, खाताय का?
हा.
बरं ठीक आहे. दिवसभर तर तुम्ही सगळं बघितलंयच. आता जेवण करून आबा जाणार आहेत गावाला, 10 वाजता त्यांची बस आहे, तर ते निघणार आहेत. आणि आता देवांश काय माहीत रडतोय की नाही माहीत नाही, पण आता माझं पण खूप जास्त डोकं दुखायला लागलंय.
मी वावत होता गॅस.
हा, मग मी फटका देईन, तू रडणार आहे ना, मग मी फटका देईन. आता ते पण निघणार आहेत आणि बघू आता काय होतंय तर. आणि आता हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा आणि लाईक केल्यानंतर हाईपचं ऑप्शन येतं तर हाईपसुद्धा करा आपल्या व्हिडिओला. बाय.
जाऊ आता,
हा.
उद्या फोन करीन ना.
परत येणार आहेत, परत रिटर्न येणार आहेत परत.